मित्रांनो, आज आम्ही निलिमा मॅडमच्या घरी आहोत. मॅडम प्लीज यूज करा. या मॅडमच्या घरी आम्ही प्लेटेड मॉस्किटो नेट डोअर लावला आहे. हा डोअर ओपन केला की पूर्ण ओपन होतो आणि एका साईडला जाऊन श्रिंक होतो. आता हा आता हा ओपन आहे. आता इथून आपल्याला हवा येईल, त्याचबरोबर डास पण येतील, त्याचबरोबर लाईटची किडी येतील, धूळ पण येईल. आता मॅडम आपण प्लीज हा बंद करू. आता आपण हा डोअर पूर्ण बंद केला. आता आपण हा डोअर बंद केला, तिथून डास किंवा काहीच नाही येणार असं आम्ही म्हणतोय. मॅडम, मला तुम्हाला विचारायचं आहे की हे केलेलं आम्ही काम किंवा यातून हे डोअर लावल्यानंतर तुम्हाला डास वगैरे याचे कमी झाले का?
अ, हो, म्हणजे जेव्हापासून लावलंय तेव्हापासून अ, डास, किडे काहीच नाही येत आहे.
हो, हां,
अ, उघड बंद करायला सुद्धा एकदम व्यवस्थित आहे. काम पण छान झालेलं आहे आणि दिलेल्या वेळेत पूर्ण केलं आहे तुम्ही.
बरोबर.
So thank you so much for your service.
Yes yes thank you so much madam. जसं मित्रांनो मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं की यातून तुम्हाला डास नाही येणार, हवा छान येईल आणि त्याचबरोबर आमचा तर हे आमच्या कामाचा पर्पज नाही डस्ट प्रूफ करणं, पण ॲटोमॅटिक मॅडम पन्नास टक्के डस्ट ही कमी होते हे प्रोडक्ट्स तुम्हाला लावलं. हा एक सेकंड बेनिफिट आहे. पण हे मित्रांनो आमच्या कामाचा पर्पज नाही. आमचा पर्पज आहे save from mosquito and save from लाईटचे किडे, इन्सेक्ट्स. आपल्या लाईटच्या किड्यांपासून आपल्याला सेव्ह आहे. सो thank you Omkar बाजी, nine three five six three eight seven nine. City तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे झिरो सेवन. कपडे तुमचे, स्टँड आमचे तर मॅडमच्या घरी आम्ही लावणार आहोत. त्याच्या आधी आमचे दुसरे प्रोडक्ट लावले ते म्हणजे Pleated mosquito net door. Thank you so much Nilima ma'am, thank you so much Ravi sir, thank you so much Omkar बाजी.